शुभ सकाळ मित्रांनो. चांगली एकदम भारी गारठ्याच्या थंडीतून झोप लागली व्यवस्थित आणि आता सकाळी उठलो आहे आणि आपल्या आता आंघोळीच्या पाण्याची तयारी चालू आहे, चूल पेटवायची चालू आहे आणि खाली गाव आणि इतकं समोर जबरदस्त नजारा दिसतोय ना, ऑसम आहे. आणि आपण आता पाण्यामधून होडीतून जाणार आहे पुढे आणि तो होडीचा स्पॉट झाल्यानंतर म्हणजे होडीतून आपण पुढे जाऊन एकदम भारी व्ह्यू घेतल्यानंतर मग आपण निघणार आहोत कोयना धरणाकडे. ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे, खूप मजा येणार आहे, त्याची माहिती सांगणार आहे आणि खूप एन्जॉय करणार आहे तुम्ही. तर मित्रांनो आता आपलं आवरून झालेलं आहे आणि आपण चालू आहे आता नदीकडं होडीमध्ये बसायला आणि मजा येणार आहे एकदम भारी. आणि आपल्याला गावचे सरपंच आहेत, त्यांचा मुलगा महेश, तर तो आपल्याला होडीतून घेऊन जाणार आहे. तो फक्त 10वीला आहे आणि होडी भारी चालवतो, त्यामुळे आता बघूया आपण. आणि होडीमध्ये आता बघूया, होडी छोटी आहे, आपण तिघंजणं बसू शकतो, तो आणि आम्ही दोघं. तर बघू एक दोन फेऱ्या होतात का आणि कसं वाटतंय, एकदम भारी वाटणार आहे, मजा येणार आहे. चला तर मित्रांनो आपण आता जवळ पोहोचलोय त्या पाण्याच्या, इतका जबरदस्त व्ह्यू आहे, तुम्हाला आता हळूच दाखवतो, इतका भारी व्ह्यू आहे ना पाण्याचा. हे बघा आपण आलो जवळ पाण्याच्या, एकदम इतका जबरदस्त व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि तुम्ही आता पाहताय सुद्धा कोयनेचं बॅकवॉटर खूपच जबरदस्त. आणि आपण होडीतून, आपण कुठल्या साईडला जाणार आहे? त्या पलीकडच्या आहे, म्हणजे इकडून आपल्याला त्या पलीकडे जाणार का आपण? आता या बेटावरून, म्हणजे आता इथून हे केलं की पलीकडचं बेट दिसतंय ना, त्या बेटावर आपण आता होडीतून जाणार आहे. फायनली आपण पाण्यापाशी पोहोचलोय. इतकी भारी जनावर इथं आलेले. हो काय मारायला येतील नाही ना, एवढी भारी जनावरं दिसतात, जबरदस्त पाणी पितात आणि बसलेत लाल मातीत. आणि आता इथं आपल्याला होडी दिसते, त्या होडीतून आपल्याला जायचं आहे पलीकडे.
हां, आपण आलो आता एकदम जवळ. ही एक होडी आहे समोर दिसते. पाणी मस म्हणजे पाण्यामध्ये एकदम शांतपणे गार व्हायचा आनंद घेते. ही एक बोट आहे आणि दुसरी बोट आहे इकडे. ही एक आहे ना रे? हां, ही दुसरी बोट. आपण कुठल्या या बोटीत जाणार आहे? ओके. पाणी आत
ढकलायला लागलं पाणी.
हो का? पण आत पाणी दिसते त्यात म्हणून म्हटलं.
नाही, असतंच ते.
हां, जाऊ दे पाण्यात. गेले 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 गेले. अरे अरे अरे, चिखलात. अच्छा आहे. गेले ना?
वाईट हा, बसा.
बसायचं? हा, पहिला जाऊ, बोलताना व्हायचं नाही ना?
बसा.
<laughs> हळू जायला लागेल, सगळं चिखल आहे. मित्रांनो या बसायला आता होडीत पहिला मान. <laughs> हो,
इस्टॅब्लिश.
तिघ जण असणार आहे.
हा.
वो आम्ही आता बोट चालू केलेले आहे आणि आतमध्ये चाललोय. जबरदस्त चालवतो रे. <laughs> मला पण शिकव. <laughs> पाणी दिसते बरोबर आहे ना? नाही पण हे आडवं पाहिजे ना असं उभं असं.
हा, असं उभं पाहिजे.
हा, एक नंबर. होडी पहिल्यांदा वल्ल होतं आम्ही, भारी वाटतंय. <laughs> एवढं जमत नाही पण ट्राय चांगला झालाय. तुला भारी बोललो होतो. दोन्ही एकदम कसं. हा, पाणी आहे आतमध्ये बोटीमध्ये, पण डोंट वरी, आम्ही बुडणार नाहीये. <laughs> आणि जो सीन दिसतोय ना बघा, एकदम जबरदस्त आहे. आणि हे पाणी खतरनाक वाटतंय, खरंच भारी वाटतंय. आपण आता चांगली सैर केली बोटीमधली. आता मी उतरतोय, हळू उतरायला लागणार आहे, त्यामुळं ओ ओ पडायचो. व्यवस्थित उतरून आता आम्ही पोचतोय. पण जो नजारा होता ना खरंच जबरदस्त होता, मजा आली. तर आता आपण पुढं जाऊया कोयना धरणाकडे. तर मित्रांनो, आपण आता फिरून आलो चांगलं बोटीमध्ये. तर आपल्याला यानं खूप मदत केली गावामध्ये. आपण आहे बाजे गावामध्ये आणि बाजे गावामध्येच आपण कॅम्प लावला होता आणि जंगल सफारी केली, खूप मजा आली होती ना. तर यांना खूप आपल्याला मदत केली आणि गावातल्या सगळ्या लोकांनी खूप मदत केली, त्यांचं मी खरंच खूप आभार मानतोय. आणि आपण आता निघूयात पुढच्या धरणाकडे. चला, कोयना धरण. आता आपण पोचलोय नेहरू गार्डनमध्ये आणि आपण आता इथं पार्किंगमध्ये गाडी लावली आहे. आणि ते गाडी लावल्यानंतर सरळ आपल्याला जायचं तिकीट विक्रीकडे. तुम्हाला इथून परत बाहेर पडल्यानंतर डाव्या हाताला तिकीट विक्री मिळते आणि तिथून सरळ आपणाला आत जायचं आहे. चला, तर सगळेजण आहेत बरोबर. चला आता बघूया. फर्स्ट टाईम म्हणजे मी कोयनेला आलेलो आहे, मी कोयनेच्या भिंतीत पण आत पण जाऊन आलेलो आहे. आता यांना सगळ्यांना koyna dharan आणि इथून दाखवायचं आहे, सो ते तुम्हालाही दाखवतो. चला, इथं समोर आल्यानंतर तुम्हाला तिकीट विक्रीचं इथं आहे, तिकीट इथून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आतमध्ये जायचं आहे.
ती बघ गाडी आपली.
मास्क कंपल्सरी आहे, हो मास्क एकदम कंपल्सरी.
तिकीट इकडे.
तिकीट घ्या.
काका 4 तिकीट किती रुपये?
80 ना. सो तिकीट आत्ता घेतलेलं आहे, चार तिकीट घेतलेले आहेत.
gps flick.
तर इथून आता आतमध्ये जाऊयात आपण आणि आहे आपल्याला परमिशन, सो इश्यू नाही आहे. चला आपण I think इथं चेक होतं सगळं. हां, चेकिंग करून आता आम्ही आत निघालो आहे. परमिशन आहे शूटची, सो नो इश्यू, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता आपण आत जाऊयात आणि मागचा सुंदर परिसर पहा, खरंच खूप भारी आहे आणि आम्ही एन्जॉय करणार आहे, तुम्हालाही भारी वाटणार आहे. आपण तिकीट काढून पुढं आलो, त्या पायऱ्यावरून पुढं आल्यानंतर तुम्हाला समोर पायऱ्या लागतील आणि समोर जे तुम्हाला दिसतं ते घुमट आहे आणि तुम्ही उजव्या साईडला पाहू शकता इकडे गार्डन आहे मुलांना खेळण्यासाठी, डाव्या साईडला बसण्यासाठी खूप सुंदर असा हा नजारा आहे, तुम्हाला पाहायला मिळतो. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला इथं दिसेल, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी एकात्मता, त्याच्यानंतर अनाक्रमण असे वेगवेगळे चांगले विचार इथं त्यांनी दिलेले आहेत ह्याच्यामार्फत.
वरती आल्यानंतर तुम्हाला असे आर्टिफिशियल म्हणजे तयार केलेले धबधबे पाहायला मिळतील. खूप भारी वाटतात. इथे आहे, इथे पण आहे, प्रत्येक बाजूला म्हणजे जिकडे इकडे तुम्ही पाहू शकता तर प्रत्येक बाजूला तुम्हाला धबधबे आहेत आणि घुमट, इतकं भारी वाटतं. आणि समोर तुम्ही पाहताय तिकडे आहे तो ॲक्च्युली धरण आहे, धरणाची भिंत आपण तुम्हाला मी तिथून दाखवतोच, पण इकडे सुद्धा तुम्हाला बॅकवॉटर दिसेल. खूप सुंदर नजारा, खूप सुंदर असं वातावरण आहे इथे. याच्या मागं आलो ना आपण, इथे यशोगाथा म्हणून बिल्डिंग आहे, I think इथेच ते हे दाखवलं जात असणार आहे फिल्म जी मी म्हटलो होतो. इथे फोटो तुम्ही काढू शकता, भारी मोठी भिंत दाखवलेली आहे. आणि इकडे सुंदर अशी कमळ फुललेली आहेत, तेव्हा तुम्ही पाहू शकता सुंदर अशी कमळ इथं फुललेली आहे. आपण आता आतलं सगळं पाहिलेलं आहे आणि आतमध्ये आता फिल्म नाही आहे, जसं आपल्याला त्या काकाने सांगितलं, फिल्म आता बघायला नाही भेटत आहे कोरोनामुळे, याच्यामुळे ते बंद आहे. आणि आपलं आता आतलं पाहिलं, तुम्हाला सगळे फुटेज दाखवलं आतमधलं सगळं काय काय आहे, यशोगाथा काय आहे ती, जसं नाव दिलेलं आहे कोयना धरणाविषयी, तर लेक टॅपिंगपासून सगळ्या सगळ्या फोटोज मी तुम्हाला दाखवले. आणि आतमध्ये बऱ्याच गोष्टी सगळे फोटोज इथं संग्रहित केलेले आहेत. तर खूप छान आहे बघण्यासारखं, तुम्ही इथं आल्यानंतर इथं नक्की आत या आणि तुम्ही येणार याची गॅरंटी आहे. आता आपण चाललो आहे त्या धरणाचं म्हणजे धरणाची भिंत पाहायला. आणि त्यानंतर पुढं म्हणजे आपण यशोगाथा जिथं पाहिली तिथून पुढं आल्यानंतर डाव्या साईडलाच तुम्हाला इथून धरणाची भिंत दिसेल. आणि इथला जो परिसर आहे ना, हे बघा इतकं भारी वाटतंय, खूप छान मेंटेन केलेलं आहे इथे. आणि इथून तुम्ही भिंत पाहू शकता.
एक बटन करके दूसरे अंदर का पार्ट पूरा।
ते भिंत जशी 400 फूट हाईट त्याची आहे, 800 फूट म्हणजे लांबी आहे, 800 मीटर लांबी आहे, म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटरला 200 मीटरच कमी आहे. आणि आतमध्ये तुम्ही जो वरती हे दिसतंय तुम्हाला पार्ट, तिथून आत लिफ्ट आहे, तर लिफ्टनं सर आत जाऊन तुम्हाला दरवाजे वगैरे पाहतायत, पण आता परमिशन नाही आहे. आता जसं प्रॉब्लेम झाल्यापासून तर परमिशन नाही आहे. तुम्हाला परमिशन हवे असेल तर पास काढावा लागतो, तोही मंत्रालयातून मिळतो, तो त्याच्यामुळे आपल्याला आज जाता येणार नाही आहे. सध्या तरी आपण परमिशन काढली नाही, बट मी तुम्हाला लांबून दाखवतोय कसं धरण आहे.
तर मित्रांनो, आता आपण धरण पाहिलं, सुंदर असं जलाशय पाहिला, त्याचा बॅकवॉटर आहे जे जवळजवळ 65 किलोमीटर अंतरावर महाबळेश्वरपर्यंत पोहोचलेला असा जलाशय सुंदर तोही पाहिला. आणि आपण आता आहे नेहरू उद्यानामध्ये, ते तुम्हाला मी दाखवलं, ते तुम्हाला आवडलंच असणार आहे. तर त्याचा मी थोडासा इतिहास तुम्हाला सांगतो. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नावावरून या उद्यानाला नेहरू उद्यान असं म्हटलं जातं. नेहरू उद्यान या नावाने प्रसिद्ध आहे. आणि धरणाविषयी जर माहिती सांगायची झाल्यास तुम्हाला धरणाची उंची आणि लांबी ही तर मी सांगितलेली आहेच, पण हे धरण 1960 साली बांधण्यात आलं आणि त्याच्या वेळेस जवळजवळ एक 68 गावं उठली गेली होती या धरणाच्या ह्याच्यामुळे उठली गेली होती. आणि त्यातल्याच एका गावातला मी, धरणाच्या बरोबर भिंतीच्या शेजारीच माझंही गाव होतं वाजेगाव, त्याच गावचा मी. आणि तर त्यावेळची सिच्युएशन अशी होती की त्या लोकांना ना जमिनी होत्या ना काय, पण आता त्यांच्या काही लोकांना मिळाल्या, काही लोकांना मिळालेलं नाही आहेत अजून. तर त्याची शासनानं थोडी दखल घ्यावी असे मी म्हणेन. पण इथला सुंदर परिसर आणि हे पाहताना खूप भारी वाटतंय, खूप सुंदर वाटतंय. अर्ध्या महाराष्ट्राला वीज पुरवठा या koyna प्रकल्पाद्वारे केला जातो. इथे वीज पुरवठा निर्मिती केंद्र सुद्धा आहे, तिथून हा पुरवठा केला जातो. आणि पाणी जर म्हटलं तर ही नदी जवळजवळ आपण पुढे जाऊन कृष्णामाईला मिळते. तुम्ही इथं नक्की या, मी असं म्हणेन, खूप सुंदर असा परिसर आहे. तर मित्रांनो, कालची तुम्ही जंगल सफारी पाहिली आणि सुंदर असं जबरदस्त नाईट कॅम्पिंग पाहिलं जंगलामधलं, भारी वाटलं असणार आहे तुम्हाला. आणि आज आपण आलेलो आहे koyna धरण पाहायला. koyna धरण तुम्हाला दाखवलं, सुंदर परिसर दाखवला, नेहरू गार्डन दाखवलं, तुम्हाला नक्कीच आवडलं असणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माय चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन येणार आहे ना त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असे सुंदर भन्नाट जबरदस्त थ्रिलिंग व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील. कोयनेपर्यंत आणि या नेहरू गार्डनपर्यंत कसं यायचं आहे तो जो Route आहे मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो तुम्ही पहा आणि तो पाहून तुम्ही इथं व्यवस्थित पोहोचू शकता. तर आता मी तुमची घेतो रजा, बाय बाय. काय नाही तरी सवय नाही. <laughs> हो, जनावर दिसली पाहिजे. नाही, पळाली पळाली.
ते पोह.